नमस्कार मित्रांनो, मी सोलापूर बोलतोय. आज म्हटलं तुमच्याशी जरा बोलावं. मागच्या 10 वर्षात माझ्यामध्ये किती बदल झालेत ना. आता मी आधीपेक्षा सुंदर, आधुनिक आणि स्मार्ट पण झालोय बरं का. स्वच्छतेच्या बाबतीत माझे रेल्वे स्टेशन भारतात नावाजले आणि बाहेरूनही खूप सुंदर झाले. सोबतच मला सर्वात गतिमान अशा वंदे भारतची साथही मिळाली. आता वंदे भारतच्या गतीनेच माझीही प्रगती होईल. आधी माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला, तुमच्या नातेवाईकांना चांगले रस्ते नसायचे, पण आता माझ्या चारी बाजूने भले मोठे हायवेज झालेत. त्यामुळे माझ्यापर्यंत सगळे एकदम सहजपणे पोहोचू शकतात. पार्क स्टेडियमचा कायापालट करून माझ्या भूमीवर आता रणजी मॅचेस सुद्धा खेळल्या जात आहेत बरं का. आवास योजनेअंतर्गत रेनगरची स्थापना केली आणि माझ्या 30,000 पेक्षा जास्त बांधवांना आता राहण्यासाठी त्यांचं हक्काचं स्वतःचं घर मिळालंय. माझे होम मैदान परिसर व सिद्धेश्वर मंदिर परिसर पण खूप सुंदर झाले आहे. सोबतच तुमच्यासाठी बसण्याची व्यवस्था आणि आउटडोअर जिमची सोयही केली आहे. तुम्ही सगळे लोक तिकडे सकाळी वॉकला येता ते बघून मला खूप प्रसन्न वाटतं. सोलापूर सोबतच आता माझ्या पंढरपूरचाही कायापालट होणार आहे, माहिती आहे का तुम्हाला? कारण आता तुमच्यासाठी पंढरपूरमध्ये उज्जैन, काशी विश्वनाथ सारखे कॉरिडॉर उभारण्यात येणार आहेत. ही झाली माझी प्रगती. आता तुमच्या प्रगतीसाठीही हे लोक काम करतील असा मला विश्वास आहे. मागच्या लोकांनी काय केलं काय केलं म्हणता म्हणता त्यांनी बरंच केलं माझ्यासाठी आणि तो फरक तुम्हालाही दिसतोय. पुढे अजून माझा खूप विकास व्हायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला त्या लोकांची साथ द्यायची आहे. माझ्या प्रगतीसाठी तुम्ही एवढं तरी करालच याची मला नक्कीच खात्री आहे.